नमस्कार, कशा आहात सगळे? सगळ्यांना प्रजासत्ताक दिनाच्या खूप खूप शुभेच्छा. या जिलेबी खायला पंधरा ऑगस्ट आणि सव्वीस जानेवारीला जिलेबी खातात. कंपल्सरी आमच्यात तर असते. घ्या तुम्ही. तिळगुळ वाटून झाले, आता जिलेबी. <laughs> आज चौऱ्याहत्तरवा प्रजासत्ताक दिवस आहे ना. चला म्हटलं एक व्हिडिओ काढा, थोडेसे गप्पा टप्पा मारा. मस्तपैकी जिलेबी आणलेली आहे आणि मला माझ्या भारत देशाचा खूप अभिमान आहे. छान वाटतं. ते सकाळी छान झाला, आमच्या इथं पण कार्यक्रम ते छान झाला. ध्वजावंदन ते केलं, पण तेव्हा नाही व्हिडिओ घेतला. असं सगळ्यांसमोर नाही घेत येत ना. चला म्हटलं काढा. मस्तपैकी जिलेबी ती वाटली आणि एक व्हिडिओ काढा म्हटलं. आता काढतोय. कसे केला आजचा दिवस साजरा म्हणजे तुमच्या इथं? आम्ही छान पद्धतीने साजरा केला. छान वाटतं सगळे लोक एकत्र आल्यावर, असं छान एन्जॉय केल्यानंतर मस्त वाटतं. आणि आता असं काही झालं आपलं साधं सिंपल जेवण. आता मस्तपैकी संध्याकाळी पुरी भाजी, पनीर, जिरा राईस, चपाती. ज्यांना आवडत नाही पुरी त्यांना चपाती, असा मेनू आहे संध्याकाळी. या जेवण करायला. <laughs> चला, काय बोलावं ते कळे नाही. ए दुनिया एक दुल्हन, ए दुनिया एक दुल्हन, दुल्हन के माथे की बिंदिया, ए मेरा India, I love my India. अभिमान आहे मला मी भारतीय असल्याचा. <laughs> चला आता बाहेर जाणार आहे, पनीर ते आणायचं आहे. एखादा व्हिडिओ काढा म्हटलं, काढला मस्तपैकी. सगळ्यांना आणखी एकदा सगळ्यांना प्रजासत्ताक दिनाच्या खूप खूप शुभेच्छा. पंधरा ऑगस्टला काय झालं, आपला भारत देश स्वतंत्र झाला आणि सव्वीस जानेवारीला आपले इंडियात असं राजकीय सगळीकडे म्हणजे राजांचं साम्राज्य होतं ना, इथला हा राजा, तिथला तो राजा.
प्रत्येकाचं ते होतं, संस्थान होतं. हे ह्या राजा संस्थान, ते त्या राजा संस्थान. तर सांगली पटवर्धन राजांचं संस्थान होतं. मग असे खूप सगळीकडे राजेच राज्य होते. मग त्या राज्यांच्या हातातून सत्ता एकत्र घेतली गेली सरकारने आणि त्यांच्या तावडीतून, असं म्हणजे तावडीतून नाही, त्यांच्यातून मुक्त केलं जनतेला. म्हणून प्रजा मुक्त झाली राजांच्या ह्याच्यातून. म्हणून आज प्रजा आणि तो दिवस होता सव्वीस जानेवारी, सव्वीस जानेवारीला असं म्हणजे सव्वीस जानेवारीला ते केलं असं. म्हणून प्रजा मुक्त झाली राजांच्या ह्याच्यातून, म्हणून हा सव्वीस जानेवारी प्रजासत्ताक दिन साजरा केला जातो. म्हणजे ह्यांना ह्या असं एका दिवसात झालं नाही. पंधरा ऑगस्टला आपला भारत देश स्वतंत्र झाला. पंधरा ऑगस्ट ते जानेवारी एवढ्या म्हणजे पाच सहा महिने की नाही हेच चाललेलं असतं होतं त्यावेळेस. एकोणीसशे सत्तेचाळला हेच चाललेलं होतं. सत्तेचाळच्या सत्तेचाळला हेच चाललेलं होतं. नंतर मग ते पन्नासपर्यंत हे प्रजा म्हणजे सहा महिन्यात राजाच्या ह्याच्यातून सत्ता घेणं असं ते चाललं होतं. म्हणून त्या दिवशी सगळी सत्ता बरेच म्हणजे राजांनी दिली केली नाही सत्ता, दोन तीन राजांनी. मग ती सत्ता सरकारच्या हातात दिली. त्या राजांपासून जनता ते झाली, मुक्त झाली. म्हणून हा प्रजासत्ताक दिन साजरा केला जातो. म्हणजे असं मला माहीत आहे इतिहास, पण आता सांगितलं आपला काही थोडासा. <laughs> पण ते असं असतं. पंधरा ऑगस्टला आपला भारत देश स्वतंत्र झाला आणि सव्वीस जानेवारीला आपल्या राजाच्या हातातून सगळी जनता असं मुक्त झाली आणि एक प्रकारचं एक असं राज्य किंवा देश बनला गेला होता. म्हणून आजचा दिवस हा प्रजासत्ताक दिन सव्वीस जानेवारी साजरा केला जातो. कळलं? <laughs> तुम्हा सगळ्यांना प्रजासत्ताक दिनाच्या खूप खूप शुभेच्छा. जय हिंद. धन्यवाद.